आज संपूर्ण राज्यात नाही देशभरामध्ये एक तास स्वच्छतेसाठी असं अभियान सुरू केलेलं आहे. एक तास स्वच्छता नंतर अस्वच्छता असं काही करायचं नाही आपल्याला. हे एक तास नाही, हे वर्षाचे 12 महिने 365 दिवस हे सातत्याने आपल्याला ही स्वच्छता करायची आहे. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. हे अभियान पुरस्कारासाठी किंवा शाबासकी मिळवण्यासाठी नाही आहे. हे खऱ्या अर्थाने मुंबईकरांच्या, राज्यातल्या जनतेच्या आरोग्याच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचं अभियान आहे. आणि म्हणून हा अभियानाचा टप्पा जो आहे हा आपण सुरू केला. मला वाटतं 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर पर्यंत हा स्वच्छता पंधरवडा होतोय, सेवा सप्ताह होतोय. आता 17 सप्टेंबरला या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांचा वाढदिवस देखील आपण साजरा केला. आणि मी असं म्हणेन की राष्ट्रनेता ते राष्ट्रपिता अशा प्रकारचं हे अभियान, Swachhata Abhiyan या पंधरवड्यामध्ये करणार आहोत. परंतु माझं आपल्याला सांगणं आहे की ही सातत्याने चालणारी प्रक्रिया आहे, ही न थांबणारी प्रक्रिया आहे, ही एक लोकचळवळ झाली पाहिजे अशा प्रकारचं काम आपल्याला करायचं आहे. आणि म्हणून मी या ठिकाणी नगरविकास विभागाला, मुंबई महापालिकेला धन्यवाद देईन की पहिला टप्पा आपण यशस्वी केला, दुसरा टप्पाही आपण 100% यशस्वी कराल अशा प्रकारची खात्री या ठिकाणी मी आपल्याला व्यक्त करतो. आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी पंतप्रधान पदाची सूत्र हाती घेतल्यानंतर स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी लाल किल्ल्यावरून पहिल्याच भाषणामध्ये स्वच्छ भारताचा नारा दिला आणि तो नारा देऊन ते थांबले नाहीत, तर हातात झाडू घेऊन स्वच्छतेला सुरुवातही केली. आणि त्यावेळेस अनेक लोकांनी काय काही त्या आरोप झाले आणि टीका झाली, परंतु मोदीजी कधी टीकेला, आरोपाला त्याच्याकडे बघतही नाहीत, दुर्लक्ष करतात, आपलं काम सुरू ठेवतात. आणि आज सगळ्या देशाला स्वच्छतेची एक या अभियानाची सवय झालेली आहे आणि ती खरं म्हणजे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या घोषणेमुळे.
लेटेस्ट अपडेट्स और ताजा तरीन खबरों के लिए tv1india live को सब्सक्राइब कीजिए और नोटिफिकेशन पाने के लिए बेल आइकॉन को दबाना मत भूलिए।